नमस्कार. आज आपण एका जरा किचकट पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्रातली जी ग्रीन झोन जमीन आहे, म्हणजे आपली शेतजमीन किंवा हरितपट्टा, त्याचं येलो झोनमध्ये म्हणजे निवासी किंवा समजा व्यावसायिक वापरासाठी रूपांतर कसं होतं याबद्दल आपल्याला एक माहिती मिळाली आहे. आणि अनेकांना हे जाणून घ्यायचंय की हे नक्की होतं कसं, म्हणजे फक्त अर्ज देऊन होतं की काही वेगळी प्रक्रिया आहे. चला आज हेच सोपं करून समजून घेऊया.
हो, नमस्कार. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि अनेकांच्या मनात असतो. अनेकांना वाटतं की साधा अर्ज केला की झालं काम, पण खरं तर तसं अजिबात नाहीये. ही एक मोठी कायदेशीर आणि नियोजन प्रक्रिया आहे. म्हणजे शासनाची भूमिका यात खूप मोठी आहे.
अच्छा, मग सुरुवात आपण कायद्यापासूनच करूया का? म्हणजे महाराष्ट्रात जमिनीचा वापर कसा करायचा हे कसं ठरवलं जातं, कायदा काय सांगतो?
हो, नक्कीच. तर या सगळ्यासाठी जो मूळ कायदा आहे तो म्हणजे महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट. आपण त्याला शॉर्टमध्ये M R T P act म्हणतो. याच कायद्यानुसार शहरांसाठी एक विकास योजना असते, डेव्हलपमेंट प्लॅन किंवा डी पी, आणि शहराबाहेरच्या भागांसाठी प्रादेशिक योजना म्हणजे रिजनल प्लॅन, आर पी.
ओके.
आणि याच प्लॅन्समध्ये जमिनीचे वेगवेगळे झोन ठरवले जातात. म्हणजे ही जमीन शेतीसाठी ग्रीन झोन, ही रहिवासासाठी यलो झोन, ही उद्योगासाठी वगैरे वगैरे.
अच्छा, म्हणजे हे सगळं आधीच प्लॅनमध्ये ठरलेलं असतं. मग ग्रीन झोनमधून येलो झोनमध्ये जायचं असेल तर सरळ त्या प्लॅनमध्येच बदल करावा लागतो?
अगदी बरोबर, करेक्ट. योजनेतच बदल आवश्यक आहे. आणि हा बदल करण्याचे जे अंतिम अधिकार आहेत ते राज्य शासनाच्या नगरविकास विभागाकडे असतात, म्हणजे अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटकडे.
म्हणजे स्थानिक नगरपालिका किंवा महानगरपालिका नाही करू शकत?
नाही, म्हणजे बघा, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका किंवा मग प्रादेशिक नियोजन मंडळ हे आराखडा तयार करतात किंवा बदलाचा प्रस्ताव देतात, पण शेवटची मंजुरी ही शासनाचीच लागते.
अच्छा.
आणि त्यासाठी एम आर टी पी कायद्यात कलम आहेत. कलम वीस आहे प्रादेशिक योजनेसाठी आणि कलम सदोतीस आहे विकास योजनेतल्या बदलांसाठी.
आणि ही एक ठरलेली प्रक्रिया आहे, म्हणजे असा प्रस्ताव आला की लगेच बदल होत नाही.
त्याचा एक प्रारूप आराखडा प्रसिद्ध करावा लागतो. लोकांकडून सूचना, हरकती मागवल्या जातात, त्यावर सुनावणी होते आणि मगच शासन अंतिम निर्णय घेतं.
बापरे, म्हणजे ही बरीच मोठी प्रक्रिया आहे.
हो, वेळखाऊ असू शकते नक्कीच.
पण मग आपण ऐकतो की ग्रीन झोनमध्ये फार्म हाऊस बांधलंय किंवा अमुक एक गोष्ट सुरू केली आहे, ते कसं काय? ग्रीन झोन म्हणजे फक्त शेतीच करायची असं नाही का?
नाही नाही, तसं नाहीये. ग्रीन झोन म्हणजे मुख्यत्वे शेती आणि संलग्न गोष्टींसाठीच आहे. पण शासन वेळोवेळी काही नोटिफिकेशन्स काढतं किंवा शासन निर्णय म्हणजे जी आर. उदाहरणार्थ पंचवीस जून दोन हजार पंधराचा एक जी आर आहे, ज्यात काही विशिष्ट अकृषिक वापरांना ग्रीन झोनमध्ये परवानगी दिली आहे.
अकृषिक वापर म्हणजे?
काय काय येतं त्यात?
म्हणजे समजा पर्यटन संबंधित काही प्रकल्प असतील किंवा शैक्षणिक संस्था, हॉस्पिटल, काही शेतीपूरक उद्योग असतील, अगदी फार्म हाऊससुद्धा. काही ठिकाणी विशिष्ट अटींवर थोडा निवासी वापर पण चालतो.
ओके.
पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ही परवानगी आहे, हा झोन बदल नाहीये.
अच्छा, हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे पूर्णपणे निवासी किंवा कमर्शियल वापर नाही करता येणार.
नाही, त्या परवानगीच्या मर्यादेतच वापर करता येतो. म्हणजे समजा तुम्हाला अख्खी निवासी कॉलनी उभी करायची आहे किंवा मोठा मॉल बांधायचा आहे, तर ही परवानगी पुरेशी नाही.
मग त्यासाठी काय करावं लागतं?
त्यासाठी मग नियोजन आराखड्यात झोन बदल म्हणजे झोन चेंज प्रस्तावित करावा लागतो. दुसरा मार्ग नाही.
आणि ही प्रक्रिया परत तशीच, म्हणजे प्रस्ताव द्यायचा?
हो, संबंधित नियोजन प्राधिकरणाकडे, म्हणजे नगरपालिका असेल, महानगरपालिका किंवा प्रादेशिक मंडळ असेल, त्यांच्याकडे प्रस्ताव द्यावा लागतो. मग ते सगळं तपासतात, म्हणजे जमिनीची क्षमता काय आहे, पर्यावरणावर काय परिणाम होईल, तिथे पाणी, रस्ते, वीज यांसारख्या पायाभूत सुविधा आहेत का, नसतील तर त्या कशा उपलब्ध करणार, या सगळ्या गोष्टींचा विचार होतो. याचा तांत्रिक अहवाल तयार होतो आणि मग तो प्रस्ताव शासनाकडे जातो मंजुरीसाठी.
आणि मग शासनाने मंजुरी दिली की?
की मग ती राजपत्रात म्हणजे ऑफिशियल गॅझेटमध्ये प्रसिद्ध होते आणि तेव्हाच तो बदल कायदेशीररित्या लागू होतो. याला वेळ लागू शकतो.
म्हणजे थोडक्यात काय, तर ग्रीन झोनचं यलो झोनमध्ये रूपांतर करणं हे काही कुणा एका व्यक्तीच्या अर्जावर अवलंबून नाही. ही एक व्यापक, कायदेशीर आणि नियोजनबद्ध प्रक्रिया आहे. या शासनाची भूमिका खूप महत्वाची आहे.
अगदी बरोबर. यात स्थानिक संस्था, नियोजन मंडळं आणि मुख्य म्हणजे नगरविकास विभाग यांची भूमिका निर्णायक ठरते.
खरंय. आजच्या या चर्चेतून ही किचकट वाटणारी प्रक्रिया नक्कीच सोपी करून समजली असेल अशी आशा आहे.
हो, नक्कीच.
जाता जाता एक विचार करायला हवा. आपण नेहमी विकास आणि पर्यावरण यांच्या संतुलनाबद्दल बोलतो. ही जी झोन बदलाची प्रक्रिया आहे, ती कागदोपत्री जरी हा समतोल साधायचा प्रयत्न करत असली, तरी प्रत्यक्षात वाढतं शहरीकरण आणि शेती किंवा पर्यावरणाचं संरक्षण यातला समतोल खरोखर किती साधला जातो, हा नक्कीच एका मोठ्या अभ्यासाचा विषय आहे.